नमस्कार, मी दीपाली. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज माझ्या माहेरी बोकडाचा कार्यक्रम आहे, म्हणजेच माझा भाचा आहे ना, तर त्याचं जावळ काढायचं आहे. तर त्यासाठी भरपूर अशी घाई आहे आणि सकाळी लवकरच निघायचं होतं, जेवणाला सुरुवात करायची होती, परंतु आत्ता वाजलेले आहेत साडेसात. परंतु भरपूर असा पाऊस झाला, पहाटेपासून पाऊस आहे, त्याच्यामुळे जरा नियोजनामध्ये थोडाफार बदल करण्यात आला आणि जरा लेट जाणार आहोत, कारण आज करायचं की नाही हा विचार मनामध्ये चालू होता. पाऊस भरपूर झालेला आहे, कारण आम्ही आमचं जे मूळ गाव आहे कोणतं मांडकी आहे ना, मांडकी, तर तिकडे जाणार आहोत आणि त्या ठिकाणीच करावा लागतं हा कार्यक्रम. तर आता आम्ही पहिला चहा बनवून घेतो. या ठिकाणी मम्मी आहे, मम्मी इकडे बघ, हाय, हा चला. तर आता मी माझ्या जुन्या घरी आहे. तर माझ्या नवीन घरातले भरपूर असे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुम्ही पाहिले असतील. तर आज आलेले आहे जुन्या घरी, कारण इथे सर्व भाकरी वगैरे बनवायच्या होत्या, त्याच्यामुळे आज इकडे आलेले आहोत. कारण माझी पूर्ण म्हणजे माझे काका काकी सर्वजण या ठिकाणीच आहेत. तर चला आता आम्ही पहिला चहा बनवून घेतो. हा चला, दूध गरम होतंय. आरती चहा मयूर आहे का? चला आता चहा बनवतो. तर भरपूर असं साहित्य वगैरे जुन्या घरातलं आम्ही नेलेलं आहे. आणि हे ना भाकरी वगैरे बनवण्यासाठी सरपण तयारी करायची. बघू भाकरी वगैरे इकडेच बनवून घ्यायचे.
बोले त्यांना म्हणा दहा भाकरी झाल्या का?
हो नीट बघा काकू. <laughs> ही माझी काकू आहे, या वहिनी, ही मम्मी, आणि बाहेर हा बाहेर पण माझी काकू आणि नानी स्वयंपाक करतात चुलीवरती, म्हणजे स्वयंपाक करायचा आहे.
एक रोट करून घ्या ना अंड त्या वाड्यात मसुबा कुठं आहे त्याला ठेवायला हाय
काय माहित बाई आपल्याला.
तिला करायला लाव.
वाड्यात कुठं तरी मसुबा.
तर ही माझी काकू आलेली आहे. काकू हाय कर असतं. हा हाय हाय हाय. सगळीजण एकत्र मिळून काम करतायत. आता चहा वगैरे झालेला आहे, माझा नाश्ता झालेला आहे आणि भाकरी करून घेतोय. भरपूर वेळ झालाय, सत्तर ऐंशी भाकरी करायची. तर चला चला आता आम्ही चाललेलो आहोत देवदर्शनाला. तर चला
फोन करा की म्हणजे पैसे किती आणायचं?
बोला. अहो कुठल्या देवाचं नाव घ्या
आधी एकच आहे की. बरं राहू दे की. तुझ्या मनानं भरू दे, भरू दे. त्याच्या खर्चात झालं, माझ्या खर्चात.
वहिनी, देवाचं नाव घ्या. सुरुवात केली.
अहो, आता काय त्या देवाचं नाव घ्या की आता ती काय मला म्हणताय तर सुळकी आहे.
काय म्हणते ती, काय म्हणते ती?
काय मला सुळकी आहे तर चांगलं काय आहे
हा बोला, तुमच्या पाठी बोलते ती.
सटवाई आहे तर सटवाई.
खाली बस.
ए, रा- हे आहे, सटवाई आहे का चुळकी आहे? सटवाई का चुळकी आहे? सुळकी आहे काय?
वॉटर पार्क
पुन्हा जावळ काढायचं
अय, अय, अय.
अगं बाळा सयाजीला गेले.
हॅलो
हॅलो.
ए, राजावती अण्णा का? हॅलो. ए, दिकी मामी काय?
साधं होतं ना.
पण लावायचं काय तुला दुवा काय?
त्यांचं आहे ते. तर तर हे चिंचेचं झाड आहे, भरपूर असं मोठं, भरपूर सावली आहे. तर या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत आणि भरपूर आमची जी फॅमिली आहे ती या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता, अं, सर्वजण बसलेले आहेत आणि इथं शेतात आहोत. भरपूर अशी माती आहे ना, काळी माती आहे. चला, तर या ठिकाणी आता कार्यक्रम वगैरे करायचा आहे बोकडाचा, म्हणजे अं, माझ्या भाच्याचं जावळ काढायचं आहे, तर तो कार्यक्रम आहे. तर काही वेळातच सुरू होईल, तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
वकील वस्ती काय ते इस्लामपूर रस्ता आहे का नाही, तिथनं जवळ आहे. तर तिकडे येत होतो, बन्नी म्हणला नाही नाही रस्ता चुकणार, अजून माघारी आला.
ती डाळिंबाची बाग आहे का?
हा, काढले जाऊ काढले आता झाली चटणी होणार, पण त्याला मग फरक
करा हे आपलं आणि जावा गावात घेऊन परत.
पहिल्यापासून तसंच केलंय. हा, पहिल्यापासून.
कापूर बाबू तिथं.
काटे वगैरे आहेत.
हो,
ए बारकी इकडं हो, साईडला.
आता आता जावा गावात सगळे. हा, बोकाड लावल मुलांनी. आज मी थांबते इथं, त्यांच्या संग येते आणि तिथं मग
मामा, पाटी काटे.
हम्म, असं
पाटी काटे.
नका बाय, धोते काय नाही धोते. तोडल्या तसंच करते ते ना, ते नाही बघ मग. ए पोरे, हळदी कुकू टाकी त्याच्या पानावर, ते लिंबावर हळदी कुकू टाकी घसघशीत का नाही टाकी जरा.
होते.
तिथं नारळ फोडायचा आहे. मयूरनं नारळ समजा आणले ते का अंगावर टाका आता ते वटीला नाही तर आता तुम्ही पाच वारी
ए उरका घेतलं इथलं काय राहिले?
पूजा करते, थांबते.
घे आता पिसावर का हो?
घे बाया मानून आता चुकलं वाटलं.
चप्पल घालली देते का?
ए चपल्या घातल्या पाठी सरा.
काय झालंय? नाही ना, तर उरकलंय का?
अरे पूजा करते.
नारळ फोडू द्या ते.
घे देवा माझा पण.
कितीला नारळ आणलाय रे?
काय माहित नाही.
कुणी आणल्या तो?
नंतर हा मयूरला नंतर देता येईल, नंतर बघा येईल.
वटे
नाही ना तर झालं असलं इथनं पाठवता का तिला?
ती कापली का बट?
काय कापा की काय राहिले?
बट्टे थोडी ते दगड पण धरलं नाही ना मामीचं हे ना.
वहिनी तुम्ही केले जरा सांगा बिंगा की जरा.
आता मी काय वेगळं सांगते, मी वहिनीपेक्षा म्हातारी आणि ना. अरे मग आता बायाच नाही तिथं तर मी काय करू? हा? हिनं पोरगा आणि हिनं मेन माग. थांबा, हिचं करता मग माझ्याकडे विचारलं, मगच हिनं केलं. ए नारळ धरा.
होय तर.
ए पाया घाल याला.
मयूर तिथं आहे.
संचू संचलन मला
वरक वरक पटापटा वर.
ए जा तिथं पायावर घाल.
हा पुढे
त्याला पण त्याला
तिथं पायावर
हा दीपाली ताई.
थांबा एक मिनिट,
आणि इथं बस.
थांबा एक.
चार दोन कापायचे इथल्या.
काय कर माहिती आकाश, गाडी
शुकाचे ठेव है ना.
डोक्याला हात लावला ग पिल्याला हा?
गावात आणि मुलांना घेऊन ये, मी इथं थांबते.
अरे काय हे मगल काकू जेवढी लागते रिक्षा बिक्षा
होय ग, ए डोक्याला हात लावला चुकून असं
ए, ये बाळा.
त्या हाताला ये माझ्याकडे
हा
या.
आधी त्याला नाम ओढायचं नाही ना,
चारच केस काढ.
कुठं आहे काय कुठं आहे काय घालू?
गमछा टोपी घालायची.
थांबा जरा. ए ए ती बघ हळद कुंकू तिकडे
इकडे बघ
हे नाही ना तुझी ना ते आयर देते जा गमच्या तू
दादा घ्या दादा. ए थांबा जरा, थांबा थांबा थांबा, गडबड कर नका.
आणि वड ना.
उगा एवढा मोठा देव देव करायचा नको, थोड्यासाठी घालवू नका.
व्यवस्थित करा.
आणि आता सगळे जाऊन टेम्पोत बसून गावात जावा.
इकडं
तुम्हाला सोडायला आणि ती नीट देव देव करते.
टेम्पो चालवायला कोण नाही मला ह्यांना गोटून ते जाते डायरेक्ट तिकडे देव
आपण पण हा
काय ते जे हे कापून झाल्यानंतर
गोटू ते रिक्षा जाते टेम्पो घेऊन जाते.
ये इकडे गोट्यात. ए चल रे चल
वहिनी बाजूला सरा, वहिनी बाजूला सरा.
गोटे
ये गोट्या इकडे चल.
बस.
बस की टावेल टोपी बघ नीट बस की.
धर याला लाव, ह्याला लाव, ह्याला लाव.
मांडी घालून बसा.
धर
पडली पडली.
पड जा अजून शांत येशील.
धर खालची हळदी कुका
हे तुम्ही पाठी सरा.
आणि धर
थांबा जरा, त्याला दे आधी. हा
देव तुझा पण आयर काढ दे.
सोड.
थांबा थांबा थांबा, गडबड करणार गडबड करणार नको.
थांब थांब.
सोड त्याला. करते की वरची ते इकडे जाते खाल्लं काढायची का?
नको थांब. आणि धर.
हं, गोट्या काप चार पीस.
कातर. हा, पान दे.
कशात लावा पानात?
हं.
हं. धर ही पान एक हातानं. हा, काप. हे धर, दोघं तिघा तिघा नका आपदाय. हा,
नाही काय नाही अपघात नाही काय, दोन केस निघली तरी बाद झाली. हा कट कर.
खाल्लं काप, खाल्लं काप, खाल्लं काप.
ए बाळा इकडे बघ, चल.
हा, काप पान पानाचा काट धर.
नक्ष.
हा ए फोंडा असू दे, असू दे. हा बस झालं, बस झालं. चल ठेव इथं. ठेवा आता इथं. हा, बस झालं.